वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला.
छावा लभान क्रांतीवीर सेना या संघटनेच्या वतीनं आज येवला तहसील प्रांत कार्यालयावर मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. या मोर्चामध्ये इतर अनेक मागण्या असल्या तरी देखील प्रामुख्यानं ज्या काही जमिनीच्या अनुषंगानं ज्या मागण्या आहेत ती गट नंबर 136, गट नंबर 131 या दोन गटातील जमिनीच्या अनुषंगानं जो काही गैरव्यवहार झालेला आहे की महसूल खात्याला हाताशी धरून ह्या ज्या काही भिल्ल आदिवासी लभान समाजाच्या ज्या जमिनी होत्या त्या जमिनी या ठिकाणी बेकायदेशीरपणे हस्तांतराची प्रक्रिया या ठिकाणी झालेली आहे आणि ती रद्द झाली पाहिजे. ते जे काही जे जे व्यवहार झालेले असतील ते रद्द झाले पाहिजे आणि इथल्या ज्या लँड माफियाकडून इथला भिल्ल आदिवासी लभान समाज यांच्यावर जो काही या ठिकाणी अत्याचार, दादागिरी सुरू आहे, ती दादागिरी थांबली पाहिजे. यासाठी आम्ही येवला महसूल अधिकाऱ्याच्या समोर जाऊन हा प्रश्न मांडणार आहोत आणि जर या ठिकाणच्या प्रांत कार्यालयाने जर ही कारवाई थांबवली नाही तर हे आंदोलन महाराष्ट्रभर याचा भडका उडेल आणि या ठिकाणचा भिल्ल आदिवासी लभान समाजाच्या सोबत आम्ही सर्व शेड्यूल कास्टमधील सर्व संघटना आम्ही त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी उतरू आणि त्यांना न्याय देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.
लाल सेना व छावा क्रांतीवीर सेना यांच्या वतीनं 18 तारखेपासून धरणे आंदोलन चालू केलं होतं. प्रशासनाने कोणत्याही दखल घेतली नाही. लभान समाजाचा गैरव्यवहार, जमिनीचा जो गैरव्यवहार झालेला होता त्याच्या संदर्भात 18 जानेवारीपासून आम्ही आंदोलनाला बसलो होतो आणि त्याच्यात कोणत्याही प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही. म्हणून आज आम्ही प्रांत कार्यालयावर हा मोर्चा काढलेला आहे आणि याची जर आता दखल घेतली नाही तर या ठिकाणी आमचे लाल सेनेचे सरसेनानी आलेले आहेत, त्यानंतर महाराष्ट्र समाज सेनेचे अध्यक्ष आलेले आहेत आणि या पलीकडं हा जो विषय आता जर प्रांत साहेबांनी त्या तलाठी, महसूल उपविभागीय अधिकारी वगैरे सगळ्यांवर जर कारवाई झाली नाही तर आम्ही मुंबईला पण मोर्चा घेऊन जाऊ आणि याचा जो पण कोणता परिणाम होईल त्याला प्रशासन जबाबदार राहील.
यांनी हा हातोडा मोर्चा काढलेला आहे आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की याचा भील आदिवासी आणि लमा समाजावर जे जमिनीचा गैरव्यवहार चालू आहे ते कुठेतरी थांबण्यात यावा. या गोरगरिबांना कुठेतरी जे त्यांच्या जमिनी लाटण्यात येत आहेत ते सरकारने थांबवावे, यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.